नमस्कार.
नमस्कार.
साहेब, आपलं नाव सांगा या ठिकाणी.
माझं नाव अभय गुलाबराव धनवटे, राहणार पुणतांबा, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
आपण हे कांद्याचं वाण ज्याविषयी बोलणार आहोत आपण, हा कोणता वाण आहे कांद्याचा?
हा वाण गोदा प्रवार आहे. हा वाण साधारण मी 3 वर्षापूर्वी कृषी दीपक, म्हणजे तसं मी साधारण 6-7 वर्षापासून कृषी दीपकचा ग्राहक आहे, Maungiri Krushi deepak.
Maungiri Krushi.
तर 3 वर्षापूर्वी मी कांद्याचा बियाणं घेण्यासाठी गेलो होतो. असं मनात काही निश्चय नव्हता का कोणतं घ्यायचं. माझं मी 5-6 किलो माझ्या पसंतीने बियाणं घेतलं आणि दीपक शेठला आणि त्यांनी मला साधारण त्यांच्या भरोश्यावर ते मला म्हटले का माझ्या भरोश्यावर गोदा प्रवाराचं बियाणं घेऊन जा. मी 3 वर्षापूर्वी साधारण 2 किलो बियाणं घेतलं होतं. तर मला त्याचा इतका सुंदर रिझल्ट मिळाला का त्याचा कलर हा जसा काढतो आपण, म्हणजे काढल्यानंतर इकूपर्यंत जो मेंटेन राहतो तो हा कलर. आणि माझी चाळीत आपण बसलेलो आहे, तुम्ही चाळ कुठं पण पाहू शकता, कुठून व्हिडिओ घेऊ शकता, काहीच अडचण नाही.
हो. या वाहनाविषयी तुम्हाला काय काय चांगलं वाटलं या वाहनाचं? उगवण क्षमता कशी होती?
ह्या वाहन
उगवण क्षमता कशी होती?
ह्या वाहनाचं एक वैशिष्ट्य असं होतं बरं का, उगवण क्षमता एकदम सुंदर आहे. साधारण मला 98-99 टक्केवारीचा रिझल्ट मिळाला उगवण क्षमतेमध्ये.
रिझल्ट मिळाला होता.
हो.
आपल्या परिसरात जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांना तुम्ही या गोदा प्रवाराविषयी काय मोलाचा सल्ला द्याल?
आता कांदा उत्पादक शेतकरी हा मुळातच हुशारच असतो, त्याला काय कोणाचं तत्वज्ञान हे ते काही गरज नसते बरं का.
हुशार असतो, बरोबर बरोबर
परंतु त्याच्यामध्ये काय होतं, दरवर्षी आपण नवीन नवीन समजा आज हा वाण केला, उद्या तो वाण करतो, असं तो चर्चेतच राहतो, तो करीतच राहतो. तर त्यांनी हा वाण शेतकऱ्यांनी करायला माझ्या मते काहीच अडचण नाही, म्हणजे एकदम सुंदरच वाण आहे. वाणाबद्दल बोलण्याचं म्हणजे त्या त्रुटी अशी मला काही जाणवली नाही.
जाणवलं. आता तुमचा कांदा मार्केटला चालू आहे,
आज माझा कांदा मार्केटला चालू आहे.
मार्केटला परिस्थिती काय तुमच्या कांद्याची?
माझ्या कांद्याची परिस्थिती आज तरी मार्केटला अशी आहे का कमीत कमी 100-150 रुपये. आज थोडा लॉस झाला होता ना, आता तेजी चालू झाली परत, तर लॉसमध्ये थोडंसं प्लस मायनस होतच राहतं, पण तेजीमध्ये हा कांदा 100-200 रुपयांनी आपला नवरदेव म्हणूनच विकला जातो.
इतर कांद्याच्या तुलनेत तुमच्या कांद्याला 200 रुपये भाव जास्तच भेटला आतापर्यंत प्रत्येक मार्केटला तुम्ही याला कांदा ते.
इतर कांद्याच्या तुलनेत नवरदेव म्हणूनच विकला जातो 100%. हो हो.
आणि ही चाळीची तुमची साईज जी आहे, तर आम्ही एवढ्या चाळी पाहतो
आता सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे, ही चाळ 113 फूट लांबीची, 113 फूट तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवू शकता.
113 फूट
113 फूट लांबीची आणि तिची रुंदी साधारण आपण बसलेलो ही 6.5 फूट रुंदी. आज दिवस झालेले किती, आज ऑगस्ट 16-17 ऑगस्ट, म्हणजे आज परिस्थिती अशी आहे का तुम्ही जर बाकीच्या लोकांचे चाळ्याच्या चाळ्या सडलेले, आज तुम्ही माझ्या चाळीत बसलेले, मी साधारण 800 गोण्या का माल विकलेला आहे, तिथे ही एवढी तेवढी खात पडलेली.
चढल्यात बघतो पाहतो.
गोणीभर पण नाही ते.
हा, आणि आज माझा कांदा शेवटच्या टोकाला म्हणजे मी साधारण फक्त आता हे दोन 25-30 फूट कांदा माल शिल्लक राहिला.
एवढा मोठा. हो हो.
तर एवढा एवढा माल माझा चांगला निघाला. काय तिथं गेल्यानंतर समजा आपण आता मार्केटमध्ये काय होतं, कुठं गेलं आमचं आमचं दळणवळण शक्यतो श्रीरामपूरला आणि आमच्या गावात दुकान आहेच, परंतु तिथं गेल्यानंतर आपले जे पैसे देऊन जो आपण वस्तू खरेदी करू राहिलो त्याचं जे मानसिक समाधान मिळतं त्यांच्याकडून.
बरोबर.
आता मी जरी समजा शेती करतो, शेतीमध्ये रोज शिकण्यासारखं आहे.
बरोबर.
तुम्ही नवीन पीक घेतलं ते शिकण्यासारखंच पीक.
शिकण्यासाठी.
मग तिथून जो आपल्याला मोलाचा सल्ला मिळतो आणि त्याच्यापासून आउटपुट इनपुट जे मिळतो ते 100% चांगलं मिळतं.
त्यांनी आता सांगितलं की Maungiri Krushi केंद्रामध्ये गेल्यानंतर जे समाधान आहे त्या ठिकाणी पैसे देऊन जे आपण खरेदी करतो त्याचं जे समाधान त्यांना भेटलेलं आहे, याचाही आपण शेतकरी बंधूंना फायदा घ्यावा. धन्यवाद.